हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज मी आले veen doghatli hi tutena या मालिकेच्या सेटवर आणि इथे मकर संक्रांती स्पेशल शूट सुरू आहे, जिथे माझ्यासोबत आज एका सुंदर अशी जोडी बसलेली आहे, अधिरा आणि रोहन. कसे आहात दोघंही?
अरे खूप मस्त, मजेत मजेत मजेत.
मस्त.
तुम्हा दोघांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. मला पहिल्यांदा सांगा, लुक खूप छान दिसतोय. पहिली मकर संक्रांत आहे, तयारी जोरदार झालेली दिसते.
हो.
काय सांगाल लुक बद्दल?
<clears throat> तयारी जोरदार केली आहे, पण अ, काय जोरदार होणार आहे, म्हणजे सण जोरदार होणार आहे की ड्रामा जोरदार होणार आहे, अ, हे तुम्हाला कळेलच.
हां, ड्रामा
पण I am really excited, कारण खूप असे हलवा हलव्याचे दागिने वगैरे घालायला मिळत आहेत आणि ब्लॅक कलरची जी साडी आहे ती आत्तापर्यंत मी कधीच नेसली नाही आहे, त्यामुळे छान वाटते आज साज शृंगार करायला.
येस केलंय.
हो.
तुझं नेहमीसारखं आपल्याला एक कुर्ता आणि हे बेस्ट.
अ, नाही पण म्हणजे ना हे आमच्या म्हणजे आमच्या सिरियलमध्ये, आमच्या शोमध्ये ना प्रत्येक क्षणाला छान कपडेच येतात आणि ना युजली सुद्धा खूप चांगले कपडे आहेत. सो असं काही नवीन असल्यावर तर अजूनच मजा येते आणि सगळे सेटवरती एकदम छान दिसतात, त्यामुळे आज एकदमच छान वाटतंय. सगळे ब्लॅक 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 ह्याच्यामध्ये शोला नजर नको लागायला म्हणून.
हो, आणि जोडीलाही नजर नको लागायला,
या
नाही,
कारण ही जोडी सुद्धा आवडते प्रेक्षकांना.
thank you.
Lovey dovey couple. कशी दिसते आज अधिरा, काय सांगशील?
अधिरा खूप छान, खूप छान दिसतं.
चांगलं बोल.
म्हणजे मी मी जेन्युनली सकाळपासून दमलोय आता तिला कॉम्प्लिमेंट करून.
हो,
रोहन दमलाय कॉम्प्लिमेंट करून आणि राजनी पण खूप छान कॉम्प्लिमेंट केलाय तिला.
बरोबर.
पण नाही,
फक्त आता माईक समोरच फक्त मला मिळाले कॉम्प्लिमेंट.
<laughs> ये नहीं बोलना था. पण नाही पण नाही खूप छान दिसते अधिरा आणि स्पेशली ब्लॅक कलर तिच्यावर असा एकदम सूट होतोय आणि हे जे हलव्याचे दागिने आहेत ते पण खूप छान दिसत आहेत.
सू
Thank you.
Welcome.
तू काय सांगशील, रोहन कसं दिसतोय?
रोहनला पण ब्लॅक I guess खूप छान सूट होतोय कलर आणि अम, त्याच्यावर जी डिझाईन आहे,
सूट होतो.
आठवू दे जरा मला काय बोलायचं तर ह्याला बोलू दे.
नाही नाही त्याची त्याच्यावर जी डिझाईन आहे ती एक अशी सटल डिझाईन, माहित नाही याला काय म्हणतात, Subtle design, <laughs> subtle design.
काय म्हणतात त्याला? Subtle.
तर ती खूप छान दिसतीये रोवर.
Thank you.
Actually त्याच्यावर सगळेच अ, छान दिसतात. मला फक्त मरून नाही आवडत तुझ्यावर फॉर सम ऑड रिझन, किंवा तुला तो सारखा रिपिटेटिव्हली देतात म्हणून, सारखा रिपिटेटिव्हली.
हो, असू शकतं, असू शकतं.
तर नाईस.
छान दिसतोय.
अरे thank you.
<laughs>
हेच तुमचं क्युटनेस आहे ना, ते खूप आवडायला लागले आता सगळ्यांना. मला सांग, पहिली इथे मकर संक्रांत आहे, पण रेग्युलर आपली जी मकर संक्रांत असते खऱ्या आयुष्यात, ती कशी सेलिब्रेट करता तुम्ही? आता सध्या वेळ वगैरे देता येतो का? मग काईट फ्लाइंग झालं आणि मग सगळ्या गोष्टी, फॅमिली मीटअप वगैरे.
नाही, अ, म्हणजे जेव्हापासून प्रोजेक्ट्स वगैरे सुरू झाले तेव्हापासून इतका असा फारसा काही घरी वेळ देता येत नाही, पण we make sure की जेव्हाही काही पॉसिबिलिटीज असतील तेव्हा आम्ही घरी जाऊन छान सण साजरा करू सगळ्यांसोबत. आणि मकर संक्रांतीचं म्हणायला गेलो तर लहानपणापासूनच आमच्या बिल्डिंगमध्ये तिळगुळ वाटायला मी जायचो होतो. तसंच जे माझे काही लोक आहेत खास त्यांच्याकडे तिळगुळ वाटायला जाणं किंवा मेन पतंग उडवणं, पतंग अशी कापणं <laughs> आणि ती पण घेऊन येणं, हे हे सगळं, ही सगळी मजा असते, ती खूप छान वाटते मला कुठल्याही सणाची आणि स्पेशली संक्रांतीची.
झालं. तिळगुळ वगैरे बनवलेस का कधी?
हो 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 मी आईला, नाही मला खूप आवड आहे जेवण वगैरे अशा गोष्टींमध्ये हेल्प करायची, गोष्टींमध्ये अशा हेल्प करायची. <laughs> सो त्यामुळे मी हे केलं कारण ती मला असं त्या गोष्टी ह्या वर्डवरून खूप असं हे करते की हे असं नाही असं प्रोनाऊन्स करतात म्हणून.
बोल.
सो म्हणून मला आवड असल्यामुळे मी बऱ्याचदा तिळगुळ तसे चटके लागत लागत वळले आहेत.
हा, हो, वळ. हा,
हो.
हो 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 मग मजा येते मला ते करायला म्हणून.
तुझा अनुभव कसा आहे? तू कधी केलंयस हे सगळं?
मी हा म्हणजे लाडू केलेत ऑफकोर्स.
हा.
आणि आमच्या ते गजक म्हणून पण बनवतात. गजक जे असतं ते तिळाचंच असतं, तिळ आणि फक्त ते थोडंसं क्रंची आणि त्याची प्रोसिजर वेगळी असते.
हो हो. हम्म. हम्म.
हो.
अं, तर ते केलंय, पण ते तिळगुळ वगैरे मला वाटायला जाणं समाव नाही आवडत.
हा.
मला असं वाटतं की भेटणं इम्पॉर्टंट आहे आणि त्यानिमित्ताने ते देणं वगैरे वगैरे. आणि मला म्हणजे छान वाटतं, I am excited actually.
Okay. <laughs> आता आम्हाला इथे हा गोडवा दिसतोय, पण हाच गोडवा सीन मध्ये, मालिकेत आणि सगळं बघायला मिळणार आहे का या सणानिमित्त?
तुम्हाला सगळ्याच फ्लेवर मिळणार आहे, गोड, आंबट, तिखट, तुरट, सगळंच काही बघायला मिळणार आहे. पण हो, ऑडियन्सला खूप मजा येणार आहे, कारण आता खूप छान कमालीचे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत सिरियलमध्ये, ज्याचं कारणच इथे बसलेल्या मॅडम आहेत, ज्यांच्यामुळे हे सगळं घडणार आहे.
या
सो ओव्हरऑल खूप मजा. आणि हे नेक्स्टचे काही एपिसोड्स आहेत, म्हणजे सगळेच एपिसोड, पण हे नंतरचे चुकवू नका, हे खूपच भारी एपिसोड्स आहेत.
हो, आणि गोडवा म्हणाल तर अ, गोड माणसं आहेत ती गोड राहतातच. त्या म्हणजे कुठल्याही सी सीनमध्ये जी तिखट आहे ती तिखट आणखीन तिखट होतात, आंबट आहेत ती आणखीन आंबट होतात.
हम्म, हम्म,
सो हे सगळे फ्लेवर्स तुम्हाला बघायला मिळतील.
बघायला मिळतील,
सो एक पण भाग नका चुकू, कारण मग तुम्ही रिपेंट कराल की अरे लास्ट टाइम काय झालं, कारण एक एक शब्दावरून आणि अशा सगळ्या गोष्टी
हम्म,
घडणार आहे.
त्या आहेत.
हम्म, हम्म.
एखादी पण गोष्ट मिस केली तरी करेक्ट.
गोष्ट मिस नाही झाली. गोष्ट <laughs> गोष्ट.
हो. ही केमिस्ट्री खूप छान होती तुमची, आम्हाला मजा आली आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
अरे thank you, thank you so much तुम्हाला सुद्धा.
तुम्हाला सुद्धा खूप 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 शुभेच्छा.
प्रेक्षकांना काही अपील आणि शुभेच्छा.
प्रेक्षकांना हेच सांगेन की अं, पुढचे जे एपिसोड्स आहेत त्यात खूप अप्रतिम ड्रामा आहे, खूप छान. जरी संक्रांतीला सगळे गोड बोलत असले तरी आमच्या घरात गोड काही होणार नाहीये, सगळं काही वेगळंच होणार आहे. सो ते बघायला चुकवू नका आणि खूप मजा करा. तुम्हाला आमच्याकडून
आमच्याकडून अ, तिळगुळ घ्या आणि मनात गोडवा ठेवा.
मनात गोडवा. <laughs>
Thank you.